नमस्कार श्रोते हो, आजच्या kridavishva या कार्यक्रमात आता आपण ऐकणार आहोत mukesh velonde आणि mrugank pathare यांच्याशी tushar vaity यांनी साधलेला संवाद.
श्रोते हो नमस्कार. आकाशवाणीच्या kridavishva या कार्यक्रमात मी tushar vaity आपलं मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, मल्लखांब या खेळात महाराष्ट्राचा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर दबदबा असा कायम आहे. दहिसरच्या विद्याप्रसारक मंडळानं म्हणजेच व्ही पी एमनं देशाला अनेक नावाजलेले मातब्बर असे खेळाडू दिलेले आहेत. मल्लखांब, ॲथलेटिक्स, गोळाफेक, भालाफेक या खेळात देशाला अनेक खेळाडू व्ही पी एम स्पोर्ट्सकडून मिळालेले आहेत. खेळाडू घडवण्याची फॅक्टरी म्हणून व्ही पी एमकडे पाहिलं जातं. याच व्ही पी एममधून आज आपल्यासोबत दोन खेळाडू आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. एक mrugank pathare यानं नुकत्याच अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत रौप्य पदक पटकावलं. उत्तराखंडमध्ये ही स्पर्धा झालेली होती. त्याने महाराष्ट्राच्या यशात असा मोलाचा असा वाटा उचलला होता. त्यासोबतच त्याचे प्रशिक्षक आपल्यासोबत आहेत mukesh velonde. mukesh velonde हे मुंबई उपनगर जिल्हा मल्लखांब संघटनेचे संयुक्त खजिनदार आहेत. त्यासोबतच एक मल्लखांब प्रशिक्षक म्हणून सुद्धा ते त्यांनी अनेक खेळाडू आपल्याला देशाला दिलेले आहेत. त्यांचे बारा खेळाडू त्यांनी घडवलेले आहेत, त्यापैकी नऊ खेळाडू हे त्यांच्या राष्ट्रीय स्तरावर चमकत आहेत. या दोघांशी आपण आज या कार्यक्रमात संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम आपण वळणार आहोत त्याचे प्रशिक्षक mukesh velonde यांच्याकडे. mukesh velonde सर, तुम्ही एक खेळाडू होतात आणि आता गेली बारा वर्ष प्रशिक्षणाचं काम करतायत, तर तुमचा प्रवास कसा जा होता?
माझं शिक्षण हे विद्यामंदिर शाळेत झालेलं आहे. आमच्या विद्यामंदिर शाळेमध्ये उन्हाळी प्रशिक्षण शिबिर व्हायचं अगोदर, तर तेव्हा तिकडे मला मल्लखांबाची आवड निर्माण झाली. मग तिकडून तो प्रवास सुरू झाला. पण एक आठवीमध्ये असताना प्रशिक्षण शिबिर बंद झालं. त्याच्यानंतर माझा मल्लखांबाशी थोडा संबंध कमी झाला. पण कुठे ना कुठेतरी मनामध्ये होतं की बाबा मल्लखांब करायचं आहे, मल्लखांब करायचं आहे. आणि अनायसे विद्यामंदिर कमिटीमध्ये दिलीप मामरे म्हणून सर होते, तर त्यांनी मला अपॉर्च्युनिटी दिली की मल्लखांब परत जॉईन कर, पण ॲज अ शिकवायला असं काहीतरी चालू कर म्हणून. तर मग तेव्हा त्यांच्या ह्याच्याने मी चालू केलं आणि मग मला माझे गुरु भेटले, ते म्हणजे दत्तानंद दुधम सर.
दुधम सर.
त्यांच्या विश्वासामुळेच मी ॲक्च्युली कोच बनू शकलो, कारण की ते मला ओळखत पण नव्हते. त्यांना फक्त एवढंच माहिती होतं की मी मल्लखांब केलं आहे, पण त्यांनी मला ते विश्वास दाखवला की तू करू शकतो, तू मुलं घडवू शकतोस, तू मल्लखांब खेळू पण शकतोस आणि तू मल्लखांब शिकवू पण शकतोस. तर मी मल्लखांब खेळता खेळता मल्लखांब शिकवायला लागलो. असंच करता करता माझं मल्लखांबची जर्नी सुरू झाली.
प्रशिक्षण देताना एखाद्या मुलाची प्रगती होते तर तो कुठल्या स्तरापर्यंत पोहोचेल हे तुम्हाला कसं कळतं आणि त्याच पद्धतीने तुम्ही त्याला मार्गदर्शन कसं करत असता?
म्हणजे माझा एकच फंड आहे की कुठलाही मुलगा किंवा कुठल्याही मुलग्याची प्रोग्रेस ही माझ्या एकट्याच्या इच्छेने होणार नाही आहे, कारण टाळी दोन हाताने वाजते. जर त्या मुलाला भूक असेल की बाबा मला जिंकायचं आहे, मला मल्लखांबमध्ये काहीतरी करायचं आहे, तरच ते होऊ शकतं. माझ्या एकट्या विचाराने, कारण माझ्या माझ्या डोळ्यासमोर एवढी मुलं गेली आहेत की ज्यांच्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी आहे की ते इंटरनॅशनल लेवलला पण जाऊ शकतील, पण त्यांची ती भूकच नव्हती. त्यामुळे त्यांचा तो वावरच कमी होता, तर त्यामुळे मी त्यांच्यावरती लक्ष दिलंच नाही. जी मुलं खरंच स्वतःचा शंभर टक्के देऊ शकतायत, ज्यांचे पॅरेंट्स त्यांना पूर्णपणे बॅकअप करतायत, अशा मुलांबरोबरच आपण जाऊ शकतो. कधी कधी काही मुलांचे पॅरेंट्स बॅकअप देत नाहीत, पण त्यांना समजावून सांगितलं की बाबा तुमच्या मुलामध्ये ती कॅपॅसिटी आहे, सगळं आहे, तर ते पॅरेंट्स तसं सपोर्ट करतात.
बरोबर. तुमचे अनेक खेळाडू सध्या राष्ट्रीय स्तरावरच चमकत आहेत. त्या म्हणजे अनेक खेळाडू तुम्ही घडवले, त्यापैकी नऊ खेळाडू हे राष्ट्रीय स्तरावर चमकत आहेत. काय सांगाल या खेळाडूंविषयी तुम्ही?
हे सगळं काही अचिव्हमेंट त्यांची स्वतःची आहे, कारण की ह्याच्या श्रेय त्यांचं सर्वात जास्त आहे, कारण की त्यांनी थोडा वेळ दिला आहे. ऑलवेज त्यांना फक्त एकच गोष्ट सांगितलेली आहे. आज मृगांक पण त्याच गोष्टीवरती आहे. आज मृगांक असेल किंवा ती जी नऊ खेळाडू आहेत, ह्या सगळ्यांची प्रायोरिटी मल्लखांब आहे. जेव्हा प्रायोरिटी आपला खेळ असतो, जेव्हा प्रायोरिटी आपण कुठल्या गोष्टीला देतो, तेव्हा आपल्यासाठी सगळ्या गोष्टी आपण ॲडजस्ट करू शकतो. हेच त्यांना नेहमी सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळेच त्यांना तो सक्सेस मिळालेला आहे.
बरोबर. गुरु शिष्याचं तुमचं नातं असंच वृद्धिंगत राहो. तुमचे अनेक खेळाडू मल्लखांब स्पर्धांमध्ये चमकलेले आहेत, तर त्यांची कामगिरी कशी होती?
मी ॲज अ कोच म्हणून भरपूर नौखा सगळ्यांमध्ये, आणि माझी ग्रोथ आणि त्यांची ग्रोथ एकत्र होत गेली आहे. आणि मला मल्लखांब खेळ अगोदर कळत नव्हता. मी मल्लखांब मला आवडायचं खेळायला, पण कॉम्पिटिशन लेवलला ज्यांना आम्ही घेऊन जायला लागलो तेव्हा ते आणि मी असं दोघं एकत्र शिकत गेलो आणि त्यातूनच आमची ग्रोथ झाली. माझी मुलं आता पुढच्या वर्षी एक मुलगा छत्रपती अवॉर्ड पण त्याला मिळू शकतो, एवढी त्याची कामगिरी झालेली आहे. अडतीसाव्या नॅशनल गेम्समुळे मृगांकबरोबर अजून एक खेळाडू होता, आदित्य पाटील म्हणून, तोही आपल्या विद्यामंदिर शाळेचा माजी स्टुडंट आहे. तोही यावर्षी पुढच्या वर्षी त्याला छत्रपती अवॉर्ड रेसमध्ये आहे तो. अशी अनेक मुलं आहेत जी आता त्यांनी हळूहळू त्यांनी त्यांचा युनिव्हर्सिटी गेम्समध्ये स्वतःचं पार्टिसिपेशन केलं आहे, ज्यांनी राज्यस्तरीयवरती भरपूर सारे मेडल्स मिळवले आहेत. आता त्या सगळ्यांचाच एम वर्ल्ड कप आहे. आता माझ्याकडेच भरपूर मोठी फाईट आहे की माझ्यातून किती मुलं जाणार आहेत वर्ल्ड कपच्या टीममध्ये.
अनेक पुरस्कारांनी तुम्हाला गौरवण्यात आलं आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
मेहनत करतो हेच लोकांनी बघितलं आहे आणि लोकांनी स्वतःहून दिलेलं आहे या गोष्टी.
कोणते पुरस्कार आहेत ते?
पण हे एक तर शाळेतला अवॉर्ड आहे जो मला एक एक्सिलन्स अवॉर्ड म्हणून पी टी टीचर्सचा मिळाला आहे. मी शाळेत ज्या शाळेत काम करतो, गोरेगाव एज्युकेशन सोसायटी म्हणून पी टी टीचर म्हणून. दुसरा अवॉर्ड जो आहे तो साने गुरुजी आरोग्य मंदिर म्हणून, जी मल्लखांबामध्ये भरपूर मोठं नाव आहे, जे मल्लखांबासाठी नेहमी तत्पर असतात, ती संस्था, त्यांच्याकडे एक नवोदित मल्लखांब कॉम्पिटिशन्स होते, त्यांनी तो अवॉर्ड दिलेला आहे मला बेस्ट कोचचा. आणि गेल्या वर्षी बॉम्बे वाय एम सी एने दिलेला आहे. तिकडे ह्या वर्षीच्या माझ्या मुलांची जी कामगिरी आहे ती बघून त्यांनी तो अवॉर्ड दिलेला आहे.
मुंबई उपनगर जिल्हा मल्लखांब संघटनेचे तुम्ही सहसचिव, सहखजिनदार आहात, तर नेमका तुमचा सहभाग काय असतो त्याच्यामध्ये?
मुंबई उपनगर मल्लखांब संघटना ही सर्वात मोठी संघटना आहे पूर्ण भारतामध्ये.
आणि ह्याच्यामध्ये आमचा वाटा असा आहे की आम्ही प्रत्येक मुलाला पुश करत असतो की त्यांनी त्यांच्या अचिव्हमेंट्सला जावं आणि त्यांच्यासाठी जी पण धावपळ करता येईल ती धावपळ करायचा प्रयत्न करतो. कैलासवासी दत्ताराम दुदम सरांनीच तो आम्हाला वे दिला करायला आणि त्याच्यामुळेच आम्ही मग तेच काम आम्ही आता पुढे नेतो.
मल्लखांब या खेळात महाराष्ट्राची सद्यस्थिती काय आहे, एक प्रशिक्षक या नात्याने काय सांगाल?
मल्लखांब ह्या स्तराच्यात महाराष्ट्र हा अग्रेसर आहे, त्याची पकडही प्रॉपर आहे मल्लखांब खेळावरती. आता एवढंच की कॉम्पिटिशन्स वाढलेली आहे, तर मल्लखांब महाराष्ट्रामधला पण आता टेक्निकली आणि डिफिकल्टी वाईज इम्प्रूव्ह होत आहे. तर पुढच्या वर्षी आता ज्या नॅशनल गेम्स वगैरे होतील तिकडे मल्लखांब महाराष्ट्र हा नेहमी अग्रेसर असेलच.
धन्यवाद, तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओत येऊन तुमच्या कामगिरीविषयी, तुमच्या प्रवासाविषयी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल. व्ही पी एम स्पोर्ट्सने देशाला अनेक खेळाडू दिले आहेत, तुमच्याकडूनही आता आम्हाला अनेक चांगले खेळाडू मिळतील अशी अपेक्षा बाळगूया. नंतर आपण वळणार आहोत mrugank pathare कडून, पण त्याचा प्रवास जाणून घेऊया. तर मृगांक, तू मल्लखांब या खेळाची तुझी सुरुवात कशी झाली, या खेळात तू कसा आलास?
मी साडेतीन वर्षाचा असताना मी मलखांब सुरू केलं. आता माझी सुरुवात अशी झाली की माझ्या घरच्यांना मला कुठल्या तरी खेळात पाठवायचं होतं, पण साडेतीन वर्षाच्या मुलाला अजून कुठल्या खेळात घेत नव्हते, तर मलखांबात घेत होते. तर तसं माझा मलखांबात प्रवेश झाला आणि मी आठवीत असेपर्यंत मला काहीच अचीवमेंट्स नव्हते. मी फक्त जायचो ग्राउंडवरती दररोज आणि खेळायचो, कारण मला त्याची खूप आवड होती. आणि मी आठवीत असताना मी माझी पहिली स्टेट टुर्नामेंटसाठी मी सिलेक्ट झालो आणि मग तिथून जे जिंकायला लागलो ते जिंकायला लागलोच.
साडेतीन वर्षात तू मल्लखांब या खेळाला सुरुवात केलीस. इतक्या कोवळ्या वयात आपल्याला काही गोष्टी समजत नाहीत, तर तुला कशा समजत गेल्या काही गोष्टी?
तसं खरं बोलू तर मला तेवढं स्टार्टिंगला खेळायला आवडायचंच नाही, पण कसं झालेलं, ग्राउंडवरती माझे खूप मित्र झालेले आणि दादासुद्धा ज्या पद्धतीने आमचं कोचिंग घ्यायचा ते सुद्धा मला खूप आवडायचं. म्हणजे एकदम असं जवळच्यासारखं, म्हणजे मला काहीच भीती वाटायची नाही. भले माझ्यात तेव्हा काही टॅलेंट वगैरे नव्हतं, पण दादांनी एकदम शांतपणे लक्ष देऊन माझ्यावरती फोकस केला आणि त्यामुळे आता मी जे आहे ते आहे.
क्रिकेट असेल किंवा हॉकी, फुटबॉल यासारखे ग्लॅमरस खेळामध्ये करिअर घडवता येतं, तू मल्लखांबमध्ये करिअर घडवण्याचा विचार केव्हा केलास?
मल्लखांबमध्ये करिअर घडवण्याचा विचार असा मी कधी केला नव्हता, ते जस्ट होत गेलं. म्हणजे मला मलखांब या खेळाची आवड खूप जास्त आहे. असं एकही दिवस नाही झाला मागच्या पंधरा वर्षात की मी ग्राउंडवरती गेलो नाही आहे आणि मलखांबचा सराव केला नाही आहे.
बरोबर. तू आतापर्यंत कोणकोणत्या स्पर्धा खेळलास आणि त्यामध्ये तुझी कामगिरी कशी होती पदकांची?
माझा सर्वात पहिलं नॅशनल्स होतं ते उज्जैनला झालेलं दोन हजार वीसमध्ये, तिकडे मी सिल्वर मेडल मिळवलेला. त्यानंतर दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस मी सलग तीन वर्ष खेलो इंडिया युथ गेम्स खेळलो. त्यात माझे तीन गोल्ड मेडल्स आणि एक सिल्वर मेडल असं होतं.
परत त्याच वर्षी दोन हजार तेवीसमध्ये झालेलं खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सलासुद्धा मला गोल्ड मेडल होता आणि यावर्षी झालेला थर्टी एथ नॅशनल गेम्स जी उत्तराखंडला झाली त्यात मला सिल्वर मेडल होतं.
राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये तुझी कामगिरी कशी होती?
मी माझी पहिली राज्यस्तरीय स्पर्धा खेळलो दोन हजार अठराला अलिबागला झालेली आणि सुरुवातीच्या वर्षी गोल्ड मेडल, पुढच्या वर्षी सिल्वर मेडल आणि जसं मी सिनियर एज ग्रुपमध्ये आलो तेव्हा मला दोन सिल्वर मेडल, एक गोल्ड मेडल आणि एक ब्रॉन्झ मेडल अशी.
सध्या तू शिक्षण घेतोयस, तर ते आणि खेळ याची सांगड तू कशी घालतोयस?
हो. आता बरेच जण बोलतात की आपल्याकडून कुठल्या प्लेयरकडून शिक्षण घेणं आणि खेळ खेळणं हे खूप कठीण असतं दोन्ही एका वेळी, पण मला ते खूप चुकीचं वाटतं. जर तुम्हाला त्या गोष्टीची आवड असेल तर ते तुमच्याकडून होऊन जातं. लाईक आता मी जे शिकतो आहे ते पण मला खूप आवडीचं आहे. मी B S C I T करतो आणि बॅचलर्स ऑफ डिझाईन ॲनिमेशनमध्ये करतो आहे. दोन्ही माझ्या आवडीचे विषय आहेत आणि मलखांब हा सुद्धा माझा आवडीचा विषय आहे. तर दिवसातून तिन्ही गोष्टींसाठी वेळ निघूनच जातो.
तुझ्या प्रशिक्षकांकडून, तुझे प्रशिक्षक कोण आहेत आणि त्यांच्याकडून तुला कशी साथ मिळते, त्यांच्याकडून काय काय शिकायला मिळालं तुला आतापर्यंत?
माझे प्रशिक्षक mukesh velonde दादा, मी सुरुवातीपासून त्यांच्याकडेच प्रशिक्षण घेतो. मी साडेतीन वर्षाचा असल्यापासून अजूनपर्यंत. आणि त्यांचं मोठेपणा म्हणजे मी असा प्लेअर होतो की लाईक माझी बॉडी मलखांबसाठी बनलीच नाही आहे. मला माझ्या न्यूट्रिशनिस्टनी बोललं आहे, डॉक्टर्सनी, सगळ्यांनी बोललं आहे की तुझा बॉडी स्ट्रक्चर जो आहे तो मलखांबसाठी बनलाच नाही आहे, दुसऱ्या कुठल्या खेळासाठी असेल पण मलखांब नाही. तर माझ्यासारख्या खेळाडूला जो आठ वर्ष काहीच रिझल्ट देत नव्हता त्याला राष्ट्रीय स्तरावर पोचवून गोल्ड मेडलिस्ट बनवण्यापर्यंतचं जे सगळं श्रेय आहे ते मी माझ्या कोचलाच, मुकेश दादालाच देतो. कारण मला वाटत नाही की मी अजून कोणाकडे असतो तर मग मी या लेवलपर्यंत पोहोचू शकलो असतो.
मल्लखांब आपण बघतो, म्हणजे टी व्हीवर बघतो किंवा एक उत्तुंग तुम्ही प्रात्यक्षिकं सादर करता आणि प्रत्यक्ष खेळ कसा असतो, ते गुणांची पद्धत कशी असते आणि तू कोणत्या प्रकारात प्रतिनिधित्व करतोस?
मलखांबचा आता आपण बघायला गेलं तर तीन ॲपरेटस असतात. एक म्हणजे पोल मलखांब जो जमिनीत गाडलेला असतो, जो सगळ्यांना ब सगळ्यांना पुरलेला मलखांब.
पुरलेला मल्लखांब.
दुसरा म्हणजे रोप मलखांब, दोरीचा मलखांब. आणि तिसरा म्हणजे टांगता मलखांब. टांगता मलखांब खूप कमी लोकांनी पाहिला असेल. तो पुरलेल्या मलखांबासारखाच असतो, फक्त तो दोरीला एका टांगला असतो. आता आपण जेव्हा स्टेट लेवलवर नॅशनल लेवल कॉम्पिटिशन्स खेळतो तर आपल्याला हे तिन्ही प्रकार सादर करायला लागतात मुलांना, आणि मुलींना पुरलेला मलखांब आणि दोरीचा मलखांब हे दोन प्रकार सादर करायला लागतात. एकूण नाईंटी सेकंड्समध्ये आपल्याला आपला संच सादर करायचा असतो तिन्ही ॲपरेटसवरती, आणि त्यात वेगवेगळे रिक्वायरमेंट्स लाईक एक्झिक्युशन, आपण किती चांगल्या पद्धतीने त्या एलिमेंट्स दाखवतो, और थोडे स्पेसिफिक रिक्वायरमेंट्स जसं की back bending element, front bending element, ताकदीचे प्रकार, हे सगळं आपल्या मलखांबाच्या रूलबुकमध्ये दिलेले आहे. ते सगळे रिक्वायरमेंट्स कंप्लीट करून ते एलिमेंट्स आपण चांगल्या पद्धतीने कसे दाखवू शकतो ह्याचा विचार करून आपल्याला आपला संच बसवायचा असतो.
आणि गुणांची पद्धत कशी असते?
गुणांची पद्धत आता आपल्याला टोटल दहा मार्क असतात, त्यातून पाच पॉईंट चाळीस मार्क हे रिक्वायरमेंटचे असतात. लाईक जे रूल बुकमध्ये दिलेले आहेत ते सगळे तुम्ही रिक्वायरमेंट्स केले, बॅक बेंडिंग, फ्रंट बेंडिंग ताकदीचे और जेवढे स्पेसिफिक एलिमेंट्स दिले तेवढे कंप्लीट केले तर तुम्हाला ते पाच पॉईंट चाळीस मार्क मिळतातच मिळतात. आता वरचे उरलेले चार पॉईंट साठ मार्क हे तुमच्या एक्झिक्युशनचे असतात. लाईक तुम्ही किती चांगल्या प्रकारे तुमचा संच सादर करता. जर तुम्हाला भले रूल बुकचंसुद्धा काही माहिती नसेल तरी तुम्हाला बघून कळतं की एक प्लेअर किती चांगल्या प्रकारे सादर करतोय. जर तो नसेल करत, त्याचे गुडघे बेंड होत असतील और इवन त्याच्या तोंडावरचं एक्सप्रेशन जरी नीट नसेल तर मग त्याचे ते एक्झिक्युशनच्या मार्कांवरती फरक पडतो.
बरोबर, म्हणजे तुमचं जे सादरीकरण असतं त्यापेक्षा तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव आणि त्यांनासुद्धा खूप महत्त्व आहे मल्लखांब या खेळामध्ये.
खूप खूप.
मल्लखांब हा ताकदीचा खेळ मानला जातो, तर यासाठी भरपूर व्यायाम आणि मेहनतीची गरज असते. तर तुझा हा सराव कसा असतो दैनंदिन?
आता माझा सराव तर ऑफ सीझन आणि ऑन सीझन वेगळा असतो. जेव्हा ऑफ सीझन असेल, जेव्हा कुठल्या स्पर्धा नसतात, तेव्हा दादा माझ्यावरती फिटनेसवरती जास्त फोकस करतो आम्ही वर्कआउटमध्ये, की आम्ही माझी बॉडी अजून कशी चांगल्या पद्धतीने तयार करू शकतो, जेणेकरून जेव्हा ऑन सीझनचा पिरियड येईल तेव्हा मी जे नवीन नवीन प्रकारचा प्रयत्न करीन ते करताना मला लागणार नाही और माझी बॉडी त्यांना साथ देऊ शकेल त्या एलिमेंट्सला. आणि जेव्हा ऑन सीझन असतो तेव्हा आमचं वर्कआउट कमी होतो आणि आम्ही ॲपरेटसवरती जास्त लक्ष देतो, स्पर्धांना कमी.
बरोबर. ज्या मुख्य स्पर्धा येतात किंवा राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीय स्पर्धा येतात त्या स्पर्धांसाठी तू तयारी कशी करत असतोस?
मी दिवसाला मिनिमम तीन तास तरी सराव दररोज करतोच. जेव्हा स्पर्धा येतात तेव्हा तो चार, कधी कधी पाच ताससुद्धा होतो. तेव्हा आम्ही दररोजच जे आम्हाला संच स्पर्धेत सादर करायचे असतात त्याचा सराव आम्ही दररोज ते टाईम लावून नव्वद सेकंदात दादासमोरच करतो. आणि मग दादा आम्हाला सांगतात की तुझं हे चुकतंय, इथे एक्झिक्युशन कमी पडतं आहे, और इवन मायन्यूट मायन्यूट गोष्टी की हा एलिमेंट करताना तुझ्या चेहऱ्यावरती किती स्ट्रेस दिसतोय, ते स्ट्रेस दिसला नाही पाहिजे, जेणेकरून जजेसला असं वाटेल की तू खूप कष्ट करतोयस.
मल्लखांब या खेळात आहारालाही तितकंच महत्त्व आहे, तर तुझा आहार कसा असतो स्पर्धांना जाताना आणि ऐनवेळी?
मी तरी माझ्या डाएटवरती खूप जास्त लक्ष द्यायचा प्रयत्न करतो. माझा डाएट मी आणि माझे कोच मुकेश दादा आम्ही मिळूनच बसवला आहे. सर्वात पहिले तर सुरुवातीला ब्रेकफास्ट, लंच, डिनर हे तीन गोष्टी तर सगळ्यात मेन. आणि जंक फूड मी टोटली अवॉइड करतो, मी बाहेरचं काहीच खात नाही. प्लस मी कॅफेन कमी घ्यायचं ट्राय करतो, लाईक चहा, कॉफी खूप कमी, नाहीच मोस्टली. बेसिक जे ऑर्गॅनिक गोष्टी असतात तेच खाऊन, भले आपण जंक फूड जरी नाही खाल्लं तरी ते होऊन जातं. असं काय स्पेसिफिक डाएट ठेवायचा गरज नसते. मोस्टली प्लेयर्स काय करतात, जंक फूड खूप खातात, त्याला खूप लिनियंटली घेतात. ते न करता जर आपण घरी जे बनवलं असेल ते खाल्लं और ऑर्गॅनिक गोष्टी खाल्ल्या तरी खूप मदत होऊ शकते.
राज्यस्तरीय स्पर्धांमधून जेव्हा तुझी राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली तेव्हा तुला काय वाटलं, तुझ्या भावना काय होत्या तेव्हा?
मला अजूनसुद्धा आठवतं आहे, मी जेव्हा पहिल्यांदा नॅशनलसाठी सिलेक्ट झालेलो ते होतं नाशिकला दोन हजार एकवीसमध्ये सप्टेंबर. तर तेव्हा मला आठवतं आहे मी मुकेश दादा तिकडे होता सोबत माझ्यासोबत. मी पहिल्यांदा जेव्हा मला कळलं की मी झालो आहे बाबा एकदाचा नॅशनल टीममध्ये सिलेक्ट, मी पहिला जाऊन दादाला बोललेलो की दादा दुसरा लागलो. आणि मी तेव्हा एवढा जास्त खुश होतो की मी सांगता येत नाही. जेव्हा नॅशनललासुद्धा गेलो आणि पहिल्यांदा मला महाराष्ट्राचं झिपर माझ्या हातात आलं, मी पहिला तो फोटो काढून दादालाच पाठवलं, कारण मला म्हणजे असं खूप प्राऊड फील होत होतं की मी विद्यामंदिरचा पहिला नॅशनल प्लेअर होऊ शकलो मलखांबात.
गेल्या काही वर्षापासून खेलो इंडिया यूथ म्हणजे युवा क्रीडा स्पर्धा सुरू झाल्या, त्या खेळाडूंसाठी किती फायद्याच्या आहेत?
नरेंद्र मोदी सरांच्या माध्यमाने या Khelo India Youth Games University गेम्समध्ये जे मलखांबाचं इंट्रोडक्शन केलं आहे ते खरंच बोलू तर खूप जास्त महत्त्वाचं होतं या खेळासाठी. कारण मलखांब हा खेळ आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खूप कठीण आहे, खूप चांगलासुद्धा आहे, पण त्याला तेवढं एक्सपोजर मिळत नव्हतं. आता बरेच वर्ष झाले की मलखांबचे नॅशनल्स वगैरे फेडरेशन नॅशनल्स होतात, पण तरी बऱ्याच लोकांना ते खेळ माहितीच नव्हतं, कारण ग्लॅमर नाही आहे त्या स्पोर्टला अजून. पण हे जे Khelo India Youth Games University गेम्समध्ये मलखांब आलं आहे तर आता लोकांना कळायला लागलं आहे की मलखांब हा काय स्पोर्ट आहे, आणि त्यामुळे या गेमला खूप जास्त ग्रोथ यायला लागला.
बरोबर. आता तू म्हणालास ग्लॅमरचा उल्लेख केलास, तर दादरमध्ये नुकतीच मल्लखांबाची विश्वचषक स्पर्धा झाली, त्या स्पर्धेकडे तू कशा दृष्टीने पाहत होता? कारण अनेक देशांचे खेळाडू या स्पर्धेमध्ये जे उतरले होते, साता समुद्रापार आपला मल्लखांब खेळ पोचलात, तर त्याच्यात तुझी कामगिरी कशी होती किंवा त्या दृष्टीने तू कसा पाहतोस?
तेव्हा दादरला ते इंटरनॅशनल टुर्नामेंट झालेले विश्व मल्लखांब स्पर्धा, तेव्हा मी होतो आठवीत आणि मला आठवतं आहे मी ती स्पर्धा बघायलासुद्धा गेलेलो आणि ते पाहून, तो लेवल पाहून, तो स्टेज पाहून मला मनात एकच ध्येय होतं की इंडियासाठी एकदा तरी खेळायचं आहे. आणि माझं सध्या गोलसुद्धा तेच आहे की एवढं बेस्ट व्हायचं आहे की इंडिया टीममध्ये सिलेक्शन होईल.
मल्लखांब या खेळात महाराष्ट्राचा दबदबा कायमच आहे. अनेक वर्षांपासून महाराष्ट्र अव्वल स्थानावरच राहिला. राष्ट्रीय स्पर्धा असो किंवा आणखीन यूथ स्पर्धा असो, इंटर युनिव्हर्सिटी स्पर्धा असो, महाराष्ट्र नेहमीच अव्वल असतो. तर महाराष्ट्राला टक्कर देणारे आणखी कोणते राज्य आहेत?
महाराष्ट्राला टक्कर देणारे राज्य चार पाच वर्ष आधी तरी कोणच नव्हतं, पण आता तुम्ही हे जेव्हा Khelo India Youth Games University Games सुरू झाले तेव्हापासून आता बघाल तर मध्य प्रदेश, छत्तीसगड, इवन तमिळनाडू, हे तीन जे स्टेट्स आहेत ते तर खूप जास्त लाईक आता आमची नॅशनल गेम्सला सुद्धा एवढी काट्याची टक्कर झालेली. मध्य प्रदेशला गोल्ड मेडल मिळालं, त्यांचा परफॉर्मन्ससुद्धा तेवढाच सुंदर होताच. महाराष्ट्रात थोड्याशा अंकांनी त्यांचं गोल्ड मेडल हुकलं. छत्तीसगडसुद्धा खूप कमी अंकांनीच आमच्या खाली होतं. खेलो इंडिया युथ गेम्सला सुद्धा आता जे नुकताच खेलो इंडिया बीच गेम्स झाली दीव दमनला, तिकडे मल्लखांबात छत्तीसगड पहिली आहे आणि महाराष्ट्र दुसरी आहे.
बीज दुसऱ्या क्रमांकावर आला.
तर मग हे तीन जे स्टेट्स आहेत ते मलखांबात खूप प्रोग्रेस करतातच आहेत आणि बाकीचे सुद्धा जे स्टेट्स आहेत पंजाब, हरियाणा, त्यांचे पण खूप प्रोग्रेस आपल्याला दिसता येतं आहे की त्यांचा पाच वर्ष आधीचा परफॉर्मन्स आणि त्यांचा आत्ताचा परफॉर्मन्स त्यात जमीन आसमानाचा फरक आहे.
म्हणजे महाराष्ट्राची मल्लखांबावरील पकड ढिली होत गेली, ती का होत गेली असं तुला वाटतं?
महाराष्ट्राची मलखांबावरची पकड ढिली नाही होत गेली, बाकीचे जे स्टेट्स आहेत ते आत्ता इम्प्रूव्ह व्हायला लागले.
ते पुढे गेले,
कारण आधी मलखांब कसं महाराष्ट्रातून उगवलेलं होतं म्हणून ते आपल्याला जास्त ते नोन होतं. आता ते बाकीच्यांना त्यांचं मलखांबाचं महत्त्व कळायला लागलं आहे.
महत्त्व पटलेलं.
आणि तरी महाराष्ट्राचा तुम्ही गेम बघाल तर ते बाकीच्या स्टेट्सपेक्षा खूप वेगळा आहे. बाकीच्या स्टेट्सचे तुम्ही बघाल तर फक्त त्यांची डिफिकल्टी लेवल जास्त असते, पण एक्झिक्युशन जे सादरीकरणाचा पद्धत जी महाराष्ट्राच्या प्लेयर्सकडे आहे ती अजून बाकीच्या प्लेयर्सकडे नाही आहे. त्यांना जो साचा एक असतो जो मलखांबाच्या संचाचा असायला पाहिजे की एक तो तुम्हाला फ्लो कळून येतो की हा आता ह्याचा फ्लोमध्ये मस्त आहे. बाकीच्या स्टेटचे सेट बघाल तर तुम्हाला असं वाटेल की अरे ह्याचा फ्लो थोडा कुठेतरी तुटतोय.
राष्ट्रीय स्पर्धांवर चमकतोयस, आता आंतरराष्ट्रीय स्पर्धांचे तुला वेध लागले, तर त्या दृष्टीने तुझी तयारी कशी सुरू आहे?
माझी तयारी तर खूप चांगलीच सुरू आहे. आम्ही दिवस रात्र प्रॅक्टिस चालूच असते, दादाहीसुद्धा सोबत असतो. फक्त मलखांब नाही तर आता त्याला ॲडिशनल काही गोष्टी लागतील जसे की हायड्रोथेरपी, स्विमिंग, फिजिओथेरपी, हे सध्या सगळे सेशन्स चालूच असतात. होप करतोय की लवकरच आंतरराष्ट्रीय पद गाठीन.
बरोबर. आतापर्यंतच्या तुझ्या यशाचं श्रेय तू कोणाला देशील?
जसे मी आधीच बोललो, माझा यशाचा सगळं श्रेय मी माझ्या कोच mukesh velonde सरांनाच देईन.
मृगांक, तू आमच्याशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्रोतेहो, यानंतर आपण वळणार आहोत ते क्रीडा क्षेत्रातल्या काही ठळक घडामोडींकडे. रोहित शर्मा, विराट कोहली आणि रविचंद्रन अश्विन हे अनुभवी खेळाडू कसोटी क्रिकेटमधून तडकाफडकी निवृत्त झाल्यानंतर आता युवा फलंदाज शुभमन गिल याच्या खांद्यावर भारतीय कसोटी संघाच्या कर्णधारपदाची धुरा सोपवण्यात आली आहे. ऋषभ पंत हा भारताच्या कसोटी संघाचा उपकर्णधार असेल. वीस जूनपासून भारत आणि इंग्लंड यांच्यात पाच कसोटी सामन्यांची मालिका सुरू होणार आहे. इंग्लंड दौऱ्यासाठी भारताचा कसोटी संघ असा असेल: शुभमन गिल हा कर्णधार असेल, ऋषभ पंत उपकर्णधार. मुंबईचा सतरा वर्षीय क्रिकेटपटू आयुष म्हात्रे याच्याकडे आगामी इंग्लंड दौऱ्यासाठी भारताच्या एकोणीस वर्षांखालील म्हणजेच युवा संघाचं कर्णधारपद सोपवण्यात आलं आहे. भारताच्या या संघात चौदा वर्षांच्या वैभव सूर्यवंशी याचाही समावेश करण्यात आला आहे. चोवीस जूनपासून भारत आणि इंग्लंड यांच्यातील मालिकेला सुरुवात होईल. प्रथम पन्नास षटकांचा सराव सामना होईल, त्यानंतर पाच एकदिवसीय सामन्यांची मालिका आणि त्यानंतर दोन कसोटी लढती खेळवल्या जातील.
भारताचा युवा संघ असा असेल: आयुष म्हात्रे कर्णधार. दीवच्या घोगला समुद्रकिनाऱ्यावर नुकतीच पहिली बीच खेलो इंडिया स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत महाराष्ट्रानं अनेक पदकांची लयलूट केली. पदक तालिकेत पाच सुवर्ण, पाच रौप्य पदक आणि दहा कांस्य अशी एकूण वीस पदकं मिळवत महाराष्ट्रानं या स्पर्धेत उपविजेतेपद पटकावलं. पाच सुवर्ण, सहा रौप्य, तीन कांस्य अशी एकूण चौदा पदकांची कमाई करत मणिपूरनं जेतेपद पटकावलं. सर्वाधिक वीस पदकं जिंकूनही केवळ एक रौप्यपदक कमी असल्यानं महाराष्ट्राला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. भारताचा नेमबाज नरेन प्रणव यानं I S S F junior विश्वचषक स्पर्धेच्या पुरुष दहा मीटर एअर रायफल प्रकारात कांस्य पदकाला गवसणी घातली. नरेननं एकूण दोनशे सत्तावीस पूर्णांक नऊ गुणांची कमाई केली. चीनच्या हुआंग लिवनलिननं दोनशे पन्नास पूर्णांक तीन गुण मिळवून सुवर्णपदक पटकावलं. भारतीय महिला क्रिकेट संघाची आक्रमक सलामीवीर शफाली वर्मा हिचं सात महिन्यांनी भारताच्या महिला टी ट्वेंटी संघात पुनरागमन झालं आहे. आगामी इंग्लंड दौऱ्यासाठी भारताचा टी ट्वेंटी आणि एकदिवसीय संघ जाहीर करण्यात आला. भारतीय महिला क्रिकेट संघ एक इंग्लंडविरुद्ध अठ्ठावीस जूनपासून पाच सामन्यांची टी ट्वेंटी मालिका खेळेल. त्यानंतर दोन्ही संघात सोळा जूनपासून तीन एकदिवसीय सामने खेळवण्यात येतील. भारताचा महिला टी ट्वेंटी संघ असा असेल: हरमनप्रीत कौर ही कर्णधार असेल, तर एकदिवसीय संघात हरमनप्रीत कौर ही कर्णधार असेल. श्रोते हो, याबरोबरच kridavishva हा कार्यक्रम इथेच संपवण्याची मला तुषार वैतील अनुमती देवी. आता आपली भेट पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.
kridavishva कार्यक्रमात आत्ताच आपण mukesh velonde आणि mrugank pathare यांच्याशी tushar vaity यांनी साधलेला संवाद ऐकलात. बरं तर श्रोते हो, kridavishva कार्यक्रमात आता आपण इथेच थांबूया. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि कार्यक्रमाचे सादरकर्ते होते डॉक्टर प्रफुल्ल तांबे. ही AKASHVani MUMBAI केंद्राची निर्मिती होती.